गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. नृसिंहवाडी पेठ भाग परिसरातील व्यापाऱ्यांनी दुकानातील 70% साहित्य हलवलं असून प्रबुद्धनगर, बाबर प्लॉटसह विविध भागातील सुमारे 50 कुटुंबे स्थलांतरित झाली आहेत. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत प्रशासन व महसूल विभागाची महापूर नियोजनाच्या दृष्टीने संयुक्त बैठक आज विश्रामगृहात पार पडली. सध्याच्या पाणी पातळीनुसार स्थलांतरित झालेल्या कुटुंबांची यादी तयार करण्याचे काम सुरू आहे. आणखी स्थलांतर करावे लागल्यास तात्पुरत्या स्वरूपात दत्त हायस्कूल, जिल्हा परिषद मराठी शाळेत करण्यात येणार आहे. महापुराची पातळी ओळखून पद्माराजे विद्यालय, दत्त कारखाना परिसरात स्थलांतर करण्यासाठी शिरोळ तहसील कार्यालयाशी संपर्क करण्यात असल्याची माहिती देण्यात आली. पुराचे पाणी धोका पातळीच्या पुढे गेल्यास यांत्रिक बोट, लाईफ जॅकेट, जीवरक्षक दल आदी व्यवस्थांची मागणी ग्रामपंचायतीतर्फे करण्यात येणार आहे. यावेळी सरपंच चित्रा सुतार म्हणाल्या, नागरिकांनी आपत्तीस घाबरून न जाता सतर्कता ठेवावी. वेळ पडल्यास शासनाच्या निवारा केंद्रात स्थलांतर करावं. ग्रामपंचायत सदस्य धनाजीराव जगदाळे यांनी महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांना स्थलांतरित घरांचे योग्य सर्वेक्षण करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी उपसरपंच रमेश मोरे, गाव कामगार तलाठी राजू शिंदे, सदस्य मंगल खोत, पूनम जाधव, चेतन गवळी, तानाजी निकम, विद्या कांबळे, अनघा पुजारी, ग्रामसेवक BN टोने, व्यापारी असोसिएशन अध्यक्ष अनंत धनवडे, उपाध्यक्ष शशिकांत बड्डपुजारी, माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद पुजारी, कोतवाल महेश नाईक, मराठा नेते सागर धनवडे, सामाजिक कार्यकर्ते रमेश सुतार, शिवराज जाधव, प्रीतम साळुंखे आदी उपस्थित होते.
आत्ता सध्याची परिस्थिती पाहिली तर तसा वाढ कमी आहे पाण्याला, परंतु आता कालचा पाऊस किंवा वरच्या धरणातनं होणारा विसर्ग याचा विचार केला तर सतर्कतेचे इशारे आम्ही दिलेले आहेत आणि जवळजवळ 50 एक कुटुंब आता आम्ही विस्थापित केलेले आहेत. ही दलित वस्ती आहे.
काय सांगाल सरपंच म्हणून, शिरोळ तालुक्याला पुराचा फटका सगळ्यात जास्त इथं बसतोय. किती लोक स्थलांतरित केलेत आणि काय योजना केल्या ग्रामपंचायतीने?
एक 50 कुटुंब तरी आता सध्या पाणी शिरलेलं आहे त्यांच्या घरामध्ये, त्यामुळे त्यांना स्थलांतरितची उपाययोजना करून देत आहोत आणि त्याचबरोबर पावसाचा हे जोर बघता त्यांना लवकरात लवकर स्थलांतरित करणार आहोत.
हां हां मिठाईच्या दुकानामध्ये तिथे स्थलांतरित काय केले आहेत का?
अजून तरी त्यांनी
साहित्य हलवलं.
देवस्थान केले.
साहित्य हलवलं आहे त्यांनी आणि त्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.
ठीक.
नमस्कार, मी उपसरपंच रमेश मोरे. नृसिंहवाडीतील एक 3-4 ठिकाणी संभाजीनगर असेल, परत प्रबुद्धनगर असेल, व्यापारी पेठ असेल, बाबर प्लॉट असतील, इथून एक 50-60 घरं आम्ही स्थलांतर करण्याच्या सूचना रात्री फिरून दिलेल्या आहेत आणि ठराविक जणांनी स्थलांतर पण केलेलं आहे. जसं पाणी वाढेल तसं आम्ही उपाययोजना सर्व करत आहोत.
स्थानिक लोकांची, पूरग्रस्तांची राहण्याची, खाण्यापिण्याची व्यवस्था कशी केलेली?
तशी आम्ही शिरोळमध्ये व्यवस्था दत्त कारखाना असेल किंवा शासकीय कुठं असेल किंवा खाजगी ह्याच्यातून आम्ही करणार आहे आणि इथून लोकांना बाहेर काढण्यासाठी पण आम्ही गाड्यांची व्यवस्था आम्ही स्वतः केलेली आहे ग्रामपंचायतमार्फत.
आणि बरेच लोक स्वतःचे स्वतः व्यवस्था करतायत.
चालेल.